अमरावती जिल्ह्यातील शिरसगाव बंड गावात एका 6 वर्षाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 56 वर्षीय राजू मुल्ला झहरुद्दीन मुल्ला या आरोपीच्या मुसक्या आवळत त्याला तात्काळ अटक केली आहे. शाळेच्या CCTV फुटेजमुळे हा गुन्हा उघडकीस आला. ठाणेदार अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणी तपास सुरू आहे. या घटनेमुळे गावात संतापाची लाट उसळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील शिरसगाव बंड येथील उर्दू जिल्हा परिषद शाळेच्या आवारात घडली. काल दुपारी सुमारे 2 वाजता आरोपीने शाळेच्या परिसरात चिमुरडीला एकांतात नेऊन तिच्यावर अत्याचार केला. घरी परतल्यावर पीडित मुलीने घडलेला प्रकार आईवडिलांना सांगितला. मुलीकडून घटनेची माहिती मिळताच कुटुंबीय तात्काळ शाळेत पोहोचले आणि त्यांनी CCTV footage तपासले. फुटेजमध्ये संशयित व्यक्तीची संशयास्पद हालचाल स्पष्टपणे दिसून आली. यानंतर कुटुंबियांनी तातडीने पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार नोंदवली. चांदूर बाजार पोलिसांनी तक्रार मिळताच वेगाने कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतला आहे. आरोपीवर संबंधित गुन्हा दाखल करण्यात आला असून ठाणेदार अशोक जाधव यांच्या नेतृत्वाखाली पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे शिरसगाव बंड परिसरात मोठी खळबळ उडाली असून गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. दरम्यान पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की मुलीची सुरक्षितता आणि मानसिक स्थिती लक्षात घेऊन सर्व कायदेशीर प्रक्रिया काळजीपूर्वक पार पाडली जात आहे. तसंच शाळेतील सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला जात असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजनांवरही चर्चा सुरू आहे.